नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. औरंगजेबवर फुलं उधळणारी लोकं या भारतात खूप खूप आहेत, त्यांची गणता नाही. आपल्यातले लोक आपल्याच पद्धतीनं आपली वाट लावतात, पण आता ज्या पद्धतीची अबू आझमींनी औरंगजेबाचं गुणगान करून या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवर ज्या आक्रांतांनी या भूमीचं खऱ्या अर्थानं भक्षण करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीच्या आपल्या तलवारीचं पाणी दाखवून या भूमीतून पादाक्रांत करायला लावलं होतं, पळता भुई थोडी केली होती, पुन्हा त्या औरंग्याची गुणमहती आमच्याच मातीत रुजू लागलेली आहे. वास्तविक पाहता औरंगजेब हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा खलनायक. ज्या लोक ज्या माणसाने कधी या मातृभूमीला स्वतःची मा मातृ या भूमीला मातृभूमी मानलं नाही, इथल्या संस्कृतीला आपण कशा पद्धतीने दडपून आपली संस्कृती या बा या मातीत रुजवण्याचा प्रयत्न, अनेक अत्याचार करून सर्वसामान्य माणसाला धर्मपरिवर्तनासाठी बाध्य करणारा हा क्रूर शासक, आणि या क्रूर शासकाचा क्रूर शासकाचा गुणगान जर एखादा एखादा अजान आणि अबोल राजकारणी जर करत असेल तर त्या राजकारण्याला त्या पद्धतीचा धडा त्याच राजकारण्यांनी शिकवणं गरजेचं आहे आणि तो शिकवणं सुरू आहे. वास्तविक पाहता जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होऊ लागतात ना, याच्या मागं फक्त एकच आशय आणि विषय जोडलेला आहे, तो म्हणजे मताचं राजकारण. आणि हे मताचं राजकारण सहजपणे नाही आलेलं. ज्या दिवशी आम्ही रजाकारांना स्वीकारण्याचा प्रयत्न केला ना, त्यावेळेसपासूनच या सगळ्या गोष्टीचा आशय आमच्या मातीशी जोडत गेला. नाही त्या लोकांनी आपल्या तुष्टीकरणाच्या मत तुष्टीकरणाच्या मतदानासाठी अनेक लांजून पांजून केले, त्यांनी ते करणं गरजेचं होतं कारण की त्यांची सत्ताच त्याशिवाय स्थापन होत नव्हती. पण जेव्हा तुमच्या आमच्यातले सारखे तुमच्या आमच्यासारखे लोक जागृत झाली आणि या हा जो कुटील डाव आम्ही ओळखला, तेव्हापासून त्यांचीही तुष्टीकरणाची गणितं सगळी बिघडली आणि सर्व सामान्य माणसाला हे कळून चुकलं की आम्ही कोणत्या स्तराला कुणाला पोचतोय. तरीही परिस्थिती आजही त्याच पद्धतीची आहे आणि आज आमच्या भारतामध्ये या पद्धतीचे प्रयोग जाणून बुजून केले जातात, कारण की आम्ही गप्प आहेत. गप्प ह्याच्यासाठी की आम्ही आम्ही आत्म स्वतःच्या आत्म आत्मक्लेशामध्ये इतके व्यस्त आहेत की कुणी काही करू आम्हाला काही फरक पडत नाही. सामाजिक पटलावर सहजपणे जर एखाद्याने आपल्यासमोर आपल्या पूर्वजांना एखादा वाईट शब्द उच्चारला तरीही आम्हाला काही वाटत नाही, कारण की आम्ही एकमेकाचे उणेदणे काढण्यातच आम्ही मशरूफ आहोत.
आम्हाला आमच्यातल्या लोकांमध्ये स्पर्धा निर्माण झालेली आहे की कोण कशा पद्धतीनं आणि कोणी किती बलिदान दिलं, आणि याचाच अजाणतेपणे जो फायदा उचलतात ते आजू Aabu Aazami सारखे. खऱ्या अर्थानं जोपर्यंत आम्ही आमच्यातल्या आमच्यातले भांडणं, आमच्यातला तंटा, आमच्यातली मतभेद जोपर्यंत संपवत नाही तोपर्यंत या लोकांना मिळणाऱ्या या संध्या, कारण की मागच्या काही दिवसापासून ज्या पद्धतीचा टाहो फोडणं सुरू आहे सामाजिक पटलावर, आणि त्या टाहोमध्ये आम्ही आमच्याच लोकांची उधळून आमची परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न आम्ही जोर जोमाने सुरू केलेला आहे. अहो, कोणी किती बलिदान दिलं आणि कोणी कुणाचा कशा पद्धतीने, हे मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्हाला या म्हणण्याचा अधिकारच नाही आहे, कारण की त्यावेळेस आम्ही आमचा जन्मही नव्हता आणि ज्या पद्धतीच्या परिस्थित्या आमच्यासमोर आणून ठेवल्या त्यावर आम्ही भाष्य करणं म्हणजे आमचं आमचं नीम हकीम खतरे जान, म्हणजे अर्धवट डॉक्टर कधीही पेशंटचा जीव घेऊ शकतो तशा पद्धतीची परिस्थिती. परंतु या गोष्टीला आम्ही कधी मानत नाही, त्यांना आम्ही आमच्या विवेकाच्या बुद्धी बुद्धिविवेकाच्या जोरावर नाही त्या लोकांचे वस्त्रहरण करायला आम्ही बाध्य असतो, परंतु ही वास्तविक परिस्थिती नाही आहे. मग ह्याचाच अनायास फायदा अशा लोकांनी उचलून जेव्हा आमच्यासमोर नाही ते सत्य मांडलं तर त्याला आम्ही स्वीकारायलाही तयार होत होतो आणि आत्तापर्यंत स्वीकारत आलेलो आहेत. त्यामुळं <coughs> खऱ्या अर्थानं या भारतभूच्या संदर्भातून ज्या काही गोष्टी मांडल्या जातील, ज्या गो ज्या गोष्टी आम्हाला खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये आमच्या भूमिकेला आणि आमच्या संस्कृतीला पोषक असतील तेव्हाच खऱ्या अर्थानं आम्हाला त्याची स्वीकृती झाली पाहिजे. नाहीतर या सगळ्या गोष्टींमध्ये आजपर्यंत आम्ही इतके गुंतलेलो होतो की आम्ही चांगल्या व्यक्तिमत्वाला सुद्धा आम्ही कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. आम्ही आमच्या अडगळणीला नेऊन आमचे महापुरुष अडगळणीला नेऊन दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु वास्तविक परिस्थितीमध्ये आज आम्ही कोणत्या स्तराला उभे आहोत आणि आम्हाला कशा पद्धतीची भूमिका या समाजासाठी रुजवण्यासाठी महत्त्वाची आहे याचं समीक्षण आम्हीच केलं पाहिजे, जेणेकरून हे आमच्यातल्या वादाचा फायदा हे बाहेरचे लोक घेणार नाहीत याचाही याचंही थोडंसं आत्मचिंतन आम्ही आमच्या पद्धतीनं केलं पाहिजे. वास्तविक स्वरूपात सहजपणे आजपर्यंत पचत गेलं, त्यामुळं बहुते बहुधा Aabu Aazami बोलून गेले आणि त्यांना वाटलं की ह्याचे परिणाम काय हे ऐकतील आणि थोडीशी विवेचना होईल आणि विषय सुटेल. परंतु ज्या पद्धतीने एकनाथराव शिंदेंनी काल ही गोष्ट फायला फायलावर घेतली आणि ज्या पद्धतीने शिंदे सेनांनी सगळ्या महाराष्ट्रात धुमाकूळ सुरू केला तेव्हा यांची आत्मग्लानी यांच्यात निर्माण झाली आणि माझ्याच शब्दातून कुणीतरी दुखावलं आहे याबद्दल दुखावला असेल तर तरचा शब्द वापरला आहे, पण खऱ्या अर्थानं हे असे जर तरचे शब्द या संस्कृतीत रुजव रुजणारे नाही आहेत.
त्यामुळं कृपा करून ज्या पद्धतीचा विषय आमच्यासमोर येतो त्याचं आम निमूटपणे कशा पद्धतीचा आशय आमच्यासाठी बांधला जातो याचाही विचार आम्ही करणं गरजेचं आहे. त्यामुळं आमचे महापुरुष हे आमच्यासाठी नेहमी महानच आहेत, कारण की त्यांनी केलेलं त्याग आणि त्यांनी केलेलं तप हे याच्याच बळावर आज आम्ही स्वातंत्र्याचा श्वास उपभोगतोय. स्वातंत्र्याची ही परिणिती आम्हाला समोर येते. जर आमच्या सार आमच्यातल्या शिवाजी मा आमच्यातले शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर कदा कदाचित या भूमीवर वेगळ्याच पद्धतीचा इतिहास निर्माण झाला असता, किंवा धर्मरक्षणासाठी संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं नसतं तर भूमिकेमध्ये अनेक अशा परिवर्तनाची लाट निर्माण झाली असती की ज्याच्यातून आज आम्ही कोणत्या परिस्थितीत राहिलो असतो. किंवा स्वातंत्र्य काळात चंद्रशेखर आजापासून आझादांपासून तर सावरकरांपर्यंत प्रत्येक चित्रण जर आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलं तर त्यांच्यासमोर येतो तो धगधगतापणा आणि घरावर ठेवलेलं तुळशीपत्र. या सगळ्यांचा सार आम्ही आमच्या पद्धतीतील जीवनामध्ये उतरला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये या लोकांनी कशा भूमिका मांडल्या आणि त्या भूमिकेचं आज सामाजिक महत्त्व काय आहे ह्याच्या खऱ्या अर्थानं याची मीमांसा केली पाहिजे. त्यामुळं येणाऱ्या काळात जर चंद्रशेखरचा जर खरा बाणा आम्ही आमच्या अंगात आणला ना तर कोणाची माय येली नाही की आमच्याकडं येऊन अशा पद्धतीचे भाष्य करून आमची दुर्गती करायची. किंवा सावरकरांसारखं सारखं जर आम्ही दोन काळ्या पाण्याची शिक्षा भोगण्याची तयारी ठेवून जेव्हा समाजकार्यात उतरतो ना तेव्हा खऱ्या अर्थानं देशाच्या विकासाला कोणीही रोखू शकत नाही. परंतु हे सगळं आम्ही ऐरणीला खुंटीला बांधून ठेवणं आणि आमच्या मतलबासाठी आमच्या महापुरुषांचा अर्थ आमच्या पद्धतीनं लावणं हेच आम्हाला आता ही काळाची आम्हाला शिकवण मिळालेली आहे. त्यामुळं ह्या आपलातले आपले म मतभेद बंद करा आणि ज्या पद्धतीनं आजपर्यंत थोपत आलेला विषय आम्हाला अंगीकारण्याची सवय लागली ना त्यालाच कडाडून विनोद करा. नमस्कार.